Welcome. Shri Swami Samarth. तुमच्या सगळ्यांचं आजच्या सेशनमध्ये सहर्ष असं स्वागत. Train the ट्रेनरची ही जाहिरात तुम्ही बघितली आणि तिथून तुम्ही आत्ताच्या या मीटिंग पर्यंत पोहोचला, यालाच आता आपण डिजिटल मार्केटिंग म्हणू शकता. या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती तुम्ही आता वेगवेगळ्या ठिकाणाहून, महाराष्ट्रातच काय पण महाराष्ट्राच्या बाहेर आणि वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून तुम्ही आजच्या सेशनला उपस्थित राहिला. त्याचं एकमेव कारण आहे की आम्ही तुमच्यापर्यंत एक जाहिरात पोच केली आणि त्या जाहिरातीप्रमाणे तुम्ही इथपर्यंत आलात. बॅच नंबर 69 आता आपण सुरू करतोय आणि महाशाळेच्या या प्लॅटफॉर्मवरती तुमच्या सगळ्यांचं आमच्या टीमकडून पुनश्च एकदा सहर्ष असं स्वागत. Train The Trainer ही 3 दिवसांचा वर्कशॉप याही पूर्वी आता 68व्या बॅचसाठी सुद्धा घेण्यात आला होता. मी स्वतः योगेश चंद्रकांत महामुनी पुणे येथून हा तुमच्यासाठीचा आजचा सेशन कंडक्ट करतोय. तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन, कारण तुम्ही अमेझिंग आहात, तुम्ही इम्पॉर्टंट आहात, तुम्ही युनिक आहात, तुम्ही स्पेशल आहात, कारण तुमच्याकडे एक वेगळी क्वालिटी आहे, तुम्ही कमिटेड आहात आणि म्हणून तुम्ही इथपर्यंत दिलेल्या लिंकवरती क्लिक करून वेळेत पोहोचलेला आहात. तुमचा येण्याचा Why हा तुमच्या वहीवरती लिहिणं मला अपेक्षित आहे की तुम्ही आजच्या सेशनला पुढचे 1.5 तास का वेळ देणार आहे. तुम्हाला नक्की आत्ताच्या या सेशनमध्ये काय कव्हर करायचंय हे तुमच्या वहीवरती लिहून ठेवा की तुम्हाला पुढच्या 1.5 तासामध्ये महाशाळेच्या आजच्या या सेमिनारमधून, आजच्या या मीटिंगमधून काय अपेक्षित आहे. तुमच्या वेळेचं मूल्य आम्ही जाणतो आणि म्हणून तुमच्या प्रत्येक मिनिटाचं तुम्हाला रिटर्न आम्ही देणार आहे, रिटर्न गिफ्ट पण देणार आहोत. तुम्ही सगळ्यांनी लिहायचं आहे. तुम्ही तुमच्या वहीवरती लिहिलेलं आहे त्याबद्दल धन्यवाद. Train The Trainer हा Mahashala फाउंडेशन यांच्या माध्यमातून मी स्वतः CEO founder member आहे. बारामती पुणे या ठिकाणाहून ही गोष्ट तुमच्यासाठी केली जाते. हे 3 दिवसांचे फ्री सेशन्स घेण्याचा उद्देश काय, तर आमचं मिशन आहे 20K. त्याचा उद्देश असा आहे की 20,000 मराठी बंधू भगिनींना आणि व्यावसायिकांना स्मार्ट उद्योजक बनवणं, त्यांचा व्यवसाय ऑटो पायलट म्हणजेच त्यांच्याशिवाय कसा सुरू करता येईल हे त्यांना शिकवणं. त्यासाठी अगोदर तुम्हाला आम्ही डिजिटल बनवत असतो, नंतर तुमच्या व्यवसायाला आम्ही ऑनलाईन करत असतो आणि मग नंतर तुमच्या या दोन गोष्टी कव्हर झाल्यानंतर तुमचा बिझनेस ऑटो पायलटला घेऊन जात असतो. त्याप्रमाणे ही स्क्रीन तुम्ही कॉपी करू शकता, स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि यासाठी आमच्या या मिशनला तुम्ही सहकार्य करण्यासाठी इथपर्यंत पोहोचला त्याबद्दल पुनश्च एकदा धन्यवाद. आजच्या टॉपिक बरोबर आपण पुढे जाणार आहोत, कारण एक कमिटमेंट मी तुमच्याकडनं घेत असतो की आप मुझे टाइम दो, मैं आपको नॉलेज दूंगा.
आणि मिशन 20K ला साजेसं असं तुम्ही आजचा वेळ दिलेला आहे. आजचा विषय आहे Train the Trainer using Chat GPT and AI tool. या सगळ्यांसाठीचे आमच्याकडे सोल्युशन्स आहेत. मग नक्की काय करावं लागेल आणि हे करत असताना सगळ्यात महत्वाचं what झाल्यानंतर how, हे कसं करायला पाहिजे हे पण आज तुम्हाला संपूर्णपणे माहिती मी देणार आहे. ज्याला बोलता आलेलं आहे त्याला जग जिंकता आलेलं आहे. चांगलं बोलणाऱ्याची माती सुद्धा विकली जाते आणि ती सोन्याच्या भावात विकली जाते. मात्र न बोलणाऱ्याची गहू सुद्धा विकली जात नाही. दरमहा 1 लाख रुपये आपल्याला कमवायचे आहेत आणि मग यासाठी आपण कोणत्या बिझनेसचं ऑनलाईन स्वरूप तयार करू शकतो हे तुम्ही आत्ताच कमेंट केलेलं आहे. यासाठी आपल्याला काय करावं लागेल? ट्रेनर बनायचं आहे तर त्यासाठी तुम्हाला वेगवेगळ्या भूमिका आतापर्यंत तुम्ही बजावलेल्या आहेत का? की तुम्ही एक उद्योजक आहात, तुम्ही एक वक्ता आहात, तुम्ही एक प्रवचनकार आहात, कीर्तनकार, कवी, कथाकार, स्टँडअप कॉमेडीमन, जादूगार, कलाकार, गायक, सूत्रसंचालक, लीडर, स्पीकर, गाईड, मार्गदर्शक, समाज सुधारक, कन्सल्टंट, काउन्सिलर, टीचर, ट्रेनर आणि कोच. या वेगवेगळ्या भूमिका कधी ना कधीतरी तुम्ही नक्कीच केलेल्या असतील. कमेंट करू शकता तुम्ही येस किंवा नो. मला वाटतं इथं बसलेल्या सर्वांचा पात्र परिचय ज्यावेळेला मी घेतला त्यावेळेला मला एक लक्षात आलं की यामधली एक तरी भूमिका तुम्ही केलेली आहे, किमान एक केलेली आहे. ज्यांनी जास्त केलेले असतील त्यांनी जास्त आकडा टाकायला हरकत नाही. 3 केल्यात, 4 केल्यात, 5 केल्यात, 7 केल्यात, 8 केल्यात. माझ्याकडून बहुतेक एक 2-3 भूमिका सोडल्या तर याच्यामधल्या सगळ्या भूमिका माझ्याकडून झालेल्या आहेत. कदाचित तुम्ही सुद्धा त्या कॅटेगरीमध्ये येता की यातली नक्कीच एक तरी भूमिका तुम्ही केलेली असेल. प्रत्येकानं कमेंट करा की तुम्ही यामध्ये कधीतरी एक रोल निभावलेला आहे का? भले त्याच्यातून पैसे नसतील मिळाले, परंतु एक एंटरटेनमेंट म्हणून, एक छंद म्हणून तो जोपासलेला आहे का? की तुम्ही कथाकार आहात, तुम्ही उद्योजक आहात, तुम्ही वक्ता आहात, तुम्ही मार्गदर्शक आहात, तुम्ही काउन्सिलर आहात, तुम्ही कन्सल्टंट आहात किंवा तुम्ही टीचर आहात, तुम्ही ट्रेनर आहात, तुम्ही कोच आहात. आता या सगळ्या भूमिका करताना तुम्हाला एक भूमिका महत्वाची करावी लागली होती आणि या सर्व भूमिकांसाठी तुम्हाला आई व्हावं लागलं होतं. आणि ट्रेनर बनणाऱ्या सर्वांसाठीच मी सांगेल की आपल्याला आई बनणं हे तेवढंच गरजेचं आहे. आणि ज्यावेळेला आपण आई बनू ना त्यावेळेला हे सगळं करता येणार आहे. ज्यांना हे आई बनावं वाटतंय त्यांनी आई अशी कमेंट करा. कारण आपल्याला जर समाजासाठी काही काम करायचंय, आपल्याला आपल्या अर्थार्जनासाठी काही काम करायचं आहे, तर एक वेगळी भूमिका आपल्या पाठीमागं असणं गरजेचं आहे. आणि ती भूमिका कोणती आहे तर आपल्याला आई होता यायला पाहिजे. लक्षात घ्या, किती लोकांना असं वाटतं की येस मला आई होता येईल.
आणि आता हे पथ्य मी गेली 68 बॅच पाळलेलं आहे आणि बहुतांश लोक महाशाळेला आणि आमच्या टीमला आणि मला स्वतःला ओळखतात, त्यांनी ते अनुभवलेलं आहे की खरंच मामनी सर आईसारखं शिकवतात का? कारण मला बाप होऊन नाही शिकवता येणार तुम्हाला, मला आई होऊन तुम्हाला शिकवायचं आहे. ही भूमिका ज्यावेळेला मी स्वतः घेतली त्यावेळेला निश्चित त्रास झाला, कारण मला माहिती की तुम्ही सगळी बाळं, आता मी आई झालोय म्हणून तुम्हाला बाळ म्हणतोय, तर तुम्ही किती खोडकर आहात हे मला माहिती आहे की तुमच्याकडे खाऊ वाटीमध्ये दिला, चमचा दिला तर तुम्ही चमचा खाली टाकणार, खाऊ खाली टाकणार आणि नंतर हाताने वेचून खाणार. सगळ्यांच्या खोडी मला माहिती आहेत. त्यामुळं इथं बसताना एक लहान बाळ होऊन बसा, इथं बसताना माहेरला आल्यासारखं बसा. तुम्ही वयानं, अनुभवानं किंवा ज्ञानानं निश्चित मोठे आहात, मात्र पुढच्या 1.5 तासांसाठीचा तुमचे जोडे जरा वेळ बाहेर काढा. खूप सारं काही वेचून तुम्हाला घेता येईल, बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला अगदी जोळी भरून घेऊन जाता येणार आहेत, त्या साठवून ठेवता येणार आहेत. लाईफ टाईमसाठी असणारं नॉलेज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि त्यामुळं या सगळ्या बाबी करत असताना तुम्हाला आई होणं, मी ज्यावेळेला सांगतो त्यावेळेला मी स्वतः हे पाहिलं की ज्यावेळेला मला आई होता आलं त्यावेळेला मला चांगलं ट्रेनिंग इतरांना देता आलं. कारण त्या आईला तिचं ते बाळ आहे ना, रडकं आहे किंवा खराब आहे, लहान आहे किंवा ते नागडं आहे, ते आईला दिसत नाही. त्याचं तोंड भरलेलं असेल खाऊनी किंवा त्याचं तोंड अगदी शेंबडाने भरलेलं असेल तर ते आईला नाही दिसत, ते बापाला दिसतं, शेजाऱ्याला दिसतं. अहो बघा जरा पोरगं किती खराब झाले, पण आईला नाही दिसत आहे. आणि त्या आईच्या भूमिकेत आपल्याला जाऊन ज्यावेळेला एखादा कोर्स किंवा एखादी संकल्पना आपण इतरांसाठी मांडू तर ती निश्चित प्रॉफिटेबल राहील, निश्चित त्याच्यातून आपल्याला अर्थार्जन करणं शक्य होईल. आता बघू आपण त्याच्या पुढच्या स्लाइड्स काय काय तुम्हाला दिले जात आहेत, त्याप्रमाणे एक एक पार्ट न पार्ट तुम्ही स्क्रीन कॉपी करून घेऊ शकता. आजच्या टॉपिकमध्ये तुम्हाला सगळ्या भूमिका जरी केल्या नसतील तर काहीतरी तुम्ही भूमिका केल्या होत्या आणि त्यापैकी कोणत्या 5 भूमिका तुम्ही यापूर्वी केलेल्या आहेत त्या तुम्ही नोट डाऊन करू शकता. त्याच्यातून त्यातल्या 3 भूमिका कोणत्या की ज्यांनी मला उत्पन्न कमवून दिलं त्या तुम्ही बाजूला काढा आणि त्याच्यामधल्या जे काही फायनल निश ज्याला आपण म्हणू ती आपल्याला करण्यासाठी मदत होईल. आज लगेच फायनल निश होणार नाही काही लोकांची, यामध्ये आपल्याला तीन भूमिका की ज्याच्यातून आपल्याला अर्थार्जन करता येऊ शकतं. फॉर एक्झाम्पल, तुम्ही जे बिझनेसेस आता करताय त्या बिझनेसला आपल्याला ऑफलाईन कडून ऑनलाईनला आणायचंय आणि ते ऑनलाईनला आणताना मी काय करू नक्की हे जर तुम्हाला कळत नसेल तर त्याचं फायनलायझेशनला आपण जाणार आहोत. आणि ज्यांचं आता ऑलरेडी फिक्सच आहे की मला हेच करायचंय त्यांचं खूप खूप अभिनंदन आहे. आणि आज तुम्हाला त्याच्यासाठी मी वेळ देतोय, नंतर आपण एकच भूमिका त्याच्यामधली सुरुवातीला निवडून त्याच्यावरती आपण काम करणार आणि मग आता पुढे जाणार आहोत. आता हे सर्वांनी आतापर्यंत नक्कीच केलं असेल, परंतु हे वन मॅन आर्मी म्हणजेच एकट्यानं करता येणं आता सोपं झालेलं आहे, कारण Chat GPT आणि AI चा वापर आपण इथं करणार आहोत. ऑटोमेशन आपल्याला कसं करायचं हे सांगितलं जाणार आहे. आतापर्यंत आपल्याला हे का जमलं नाही मग हा मेन टॉपिक घेऊन आपण पुढच्या स्लाइडवरती जाणार आहोत. की हे मला कळलं नव्हतं का आतापर्यंत? कळलं होतं ना. मी कोर्स केला नाही का कधी? मी नाही का तयार केलं? मी ऑफलाईन काम केलं, परंतु मला का अर्थार्जन करता आलेलं नाहीये? का कोर्स पर्यंत मी पोहोचू शकलेलो नाही? किंवा माझा कोर्स मी प्रेझेंट पण केला परंतु मला का विकता आलेला नाही? तो बिझनेस मला करायचा होता, मात्र त्याच्यासाठी मला काय अडचण आली हे आता या टॉपिकमध्ये आपण बघणार आहोत. चला, नेक्स्ट टॉपिक आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊयात. आत्ताची माहितीसाठी कमेंट करा की तुम्ही आतापर्यंत कोणता कोर्स ऑफलाईन किंवा ऑनलाईन वरती केलेला आहे का. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.